नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
शेवगावात अतिक्रमणावर हातोडा, व्यावसायिकांच्या पोटांवर लाथ मारणाऱ्या प्रशासनाचा विद्या गाडेकर यांनी केला निषेध. शेवगाव शहराच्या दुतर्फा असलेल्या अतिक्रमणासंदर्भात प्रशासनाने पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण सलग दोन दिवस काढण्याचं कार्य चालू आहे. शहरात अतिक्रमणात अनेक टपरीधारकांसह अन्य व्यापाऱ्यांनी केलेली पक्की बांधकामे हटवण्यासंदर्भात प्रशासनाने व्यावसायिकांना नोटीस बजावण्यात आल्या नंतर ही कार्यवाही केल्याचं बोललं जात आहे. शेवगाव शहर हे मराठवाड्याच्या सरहद्दीवर येत असून या शहरातून अनेक लांब पल्ल्याच्या वाहने या शहरातून ये जा करत आहेत. त्याच दृष्टीने शहरालगत बाह्यवळण रस्त्याचे काम त्वरित चालू करण्याची मागणी व्यावसायिकांनी तहसीलदार सागडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केल्याचं समजतं. बंद पुकारूनही हातोडा पडला. सार्वजनिक बांधकाम विभागानं अतिक्रमणधारकांना नोटीस बजावण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर व्यावसायिकांनी शहर बंद ठेवत अतिक्रमण हटाव मोहीम थांबवण्यासाठी त्यांच्याकडे व्यापारी वर्गातून मागणी करण्यात आली होती. पोटावर लाथ मारण्याचा या प्रशासनाचा डाव, विद्या गाडेकर. गोरगरीब टपरीधारक आपल्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी मिळेल त्या जागेवर आपलं दुकान मांडून बसला होता. मात्र गरिबांचं पोट या प्रशासनाच्या डोळ्यात खुपलं आणि या अतिक्रमण हटाव मोहिमेतून गरिबांची कुटुंब उद्ध्वस्त केली गेली. लोकप्रतिनिधींना फक्त मते हवी आहेत, गरिबांचा व्यवसाय वाचवण्याची आता त्यांना गरज राहिली नाही. आमदार मोनिका राजळे यांचं नाव न घेता हा टोला यावेळी पत्रकारांशी बोलताना विद्या गाडेकर यांनी लावला.
गेल्या तीन दिवसापासून शेवगावमध्ये एक वेगळं वातावरण पाहायला आपल्याला मिळतंय. एकंदरीत रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या दुकानं आणि या दुकानाचं अतिक्रमित असलेली जागा या काढण्याचं काम सध्या सुरू आहे आणि जिल्हा मुख्य मार्ग जो शेवगावमधून बाहेर जातोय आणि इकडे देखील नेवासा या भागाकडे जाणारा मार्ग असेल, इकडे मिरी या बाजूला जाणारा मार्ग असेल, प्रशासनाच्या माध्यमातून ही जी अतिक्रमित जागा आहे ते काढण्याचं सध्या सत्र सुरू झाले आणि आज ते काढण्यात आलंय. या संदर्भाने काय सांगाल?
प्रशासनाने हे जे उपक्रम आता राबवलं, अतिक्रमण झालेल्या जागेवरती जे दुकानं आहेत, काही घरं आहेत, अनेक छोटे छोटे उद्योग आहेत, जसं झेरॉक्स मशीन आहे, चहाचं दुकान आहे, छोटं किराणा स्टॉल आहे, स्टेशनरीचं दुकान आहे, अनेक उद्योग, कापड दुकान आहे, छोटे छोटे व्यावसायिक इथे व्यवसाय करतायत. सगळ्यात महत्त्वाची बाब, हे अतिक्रमण झालेला हा जो एरिया प्रशासनाने आपल्याला सांगितलेला आहे तो मूळ जी शेवगावची बाजारपेठ आहे त्या पेठेचा जवळजवळ नव्वद टक्के भाग म्हणजे ज्याच्यामध्ये सगळं गाव वसलेलं आहे अशा ठिकाणी हे अतिक्रमण झालेली जागा प्रशासनाने दाखवलेली आहे आणि तेवढे सर्व दुकानदार, छोटे व्यावसायिक आज इथे उठवण्यात आलेले आहेत. काही लोकांना सात दिवसाच्या अगोदर नोटीस आलेल्या आहेत, काही लोकांना काल नोटीस आल्या, काही लोकांना परवा नोटीस आल्या. आणि जेव्हा प्रत्यक्षदर्शी मी ह्या गोष्टी पाहत होते, अतिशय दुःख वाटलं. ठीक आहे, नगर विकास किंवा रस्ते दळणवळण या गोष्टी होणं फार गरजेचं आहे, ते जनतेच्या प्रवासासाठी दळणवळणासाठी योग्य आहे. मात्र जे माझ्या गावखेड्यातला छोटा व्यावसायिक आहे याचा प्रपंच त्या दुकानावरती अवलंबून असतो, याचं कुटुंब निर्वाह भाकरी रोटी रोजी त्याच्यावरती बसलेली आहे, अवलंबून आहे. आज त्याचं काय? अतिशय गंभीर बाब आहे. जेव्हा स्वतः मी हे दुकानं स्वतःहून आपली लोकं काढून घेत होती त्यावेळेस मन इतकं दुःखी झालं की आज ही दुकानं उचलल्यानंतर याच्यानंतर काय, हे व्यावसायिक काय करणार?
एकंदरीत एकंदरीत पुनर्वसनाचा एक मुद्दा सकाळी तुम्ही ज्यावेळेस आंदोलनाच्या बाबतीत बोलत होता, तर तो मुद्दा नेमकं काय आहे?
दादा विचार करा, आज हे सगळे छोटे व्यावसायिक जे आहेत यांची आज दुकानं काढण्यात आलेली आहेत. आजपासून तेरा तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत हे उपक्रम हा चालू राहणार आहे. प्रशासन ही दुकानं अतिक्रमणं सगळे बाजूला काढणार आहेत. मात्र आज एखादं चहाचं दुकान असेल ते आज तोडलं आहे, उद्या त्याचं काय? त्याला त्याची पर्यायी व्यवस्था त्याच्या उद्योगधंद्यासाठी सरकारने केलेली आहे का? एखाद्याचं छोटंसं घर असेल, भले ते पत्र्याचं शेड असू द्या, पण त्या कुटुंबाचा तो आधार असतो, तो आसरा असतो. आज हे दुकान बंद झाल्यानंतर उद्यापासून त्याची रोजीरोटी थांबणार आहे. तो पाचशे हजार रुपये जे कमवतोय ते पाचशे हजार रुपये उद्यापासून तो बंद होणार आहे. याचा प्रशासनाने कुठेतरी विचार तरी करायला पाहिजे होता. या लोकांना पर्यायी एक व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती. यांचा उद्योगधंदा कुठेतरी शिफ्ट करायला पाहिजे होता, पुनर्वसित करायला पाहिजे होता, किंवा त्या संबंधी काहीतरी स्टेटमेंट प्रशासनाने दिलं असतं किंवा आमच्या स्थानिक नेत्यांनी दिलं असतं, आमदारांनी दिलं असतं, किंवा जे पण काही जबाबदार कर्तव्यदक्ष नेते आहेत आपल्या तालुक्याचे त्यांनी जर दिलं असतं तर जनतेला थोडीशी कुठेतरी भावना झाली असती की आमच्या पाठीमागे कोणीतरी आहे. आज जनतेमध्ये
या सगळ्या गोष्टीला या सगळ्या गोष्टीला कुठेतरी लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत असं वाटतंय का?
शंभर टक्के जर जिल्हा मार्ग इथे मंजूर आहे, तीन तीन जिल्हा मार्ग जर एका गावातून जात आहे आणि आज बाराशे ते दीड हजार छोटी छोटी दुकानं छोटी मोठी सगळ्या स्तरातली दुकानं इथे आहे. हा व्यवसाय आहे, दळणवळण आहे, औद्योगिक कुठेतरी इथे एम I D C नाही आपल्याकडे. ही रोजीरोटी त्या छोट्या दुकानदारातून कुटुंब चालत होती, त्यांचे नोकर चाकर, त्यांचे कुटुंब प्रपंच चालत होते. आज ते बंद झाले ना. लोकप्रतिनिधीचं हे कर्तव्य आहे की माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये आज एवढी मोठी घडामोड होणार आहे, सगळं उद्ध्वस्त होणार आहे, या लोकांची पर्यायी व्यवस्था यांनी करायला पाहिजे होती. याच्यावरती एक शब्द कोणी बोलत नाही.
नगरपालिकेनं या संदर्भानं ज्या नोटीसी दिल्या होत्या आणि जे ज्यांच्याकडं प्रॉपर्टी कार्ड आहेत, मालमत्तेचं स्वतःच्या जागेचं कार्ड आहे, अशा लोकांची जागा घेतल्या जाणार नाही किंवा ते अतिक्रमण काढलं जाणार नाही, असं देखील संबंधित अधिकाऱ्याकडनं आमच्या सूत्राकडनं माहिती मिळाली.
आज आज हो, तुमच्या सूत्राकडून त्याच्या संबंधी सकाळपासून मी जेव्हा अतिक्रमण भागामध्ये मी जेव्हा पाहत होते तर काही लोकांनी सांगितलं ताई आमच्याकडे तर सिटी सर्वे आहे, सगळे आमचे डॉक्युमेंट आहे आणि काही काहींचं राहतं घर आहे, या लोकांनी जायचं कुठे? मग जर हा भोंगळा कारभार जो आहे, नगर परिषद सिटी सर्वेचा तुम्हाला रिपोर्टही देत आहे, तुम्हाला जागाही बांधकाम करण्यात येत आहे, त्याचे त्याच्यातही तुम्हाला कुठे अडथळा नगर परिषदेने केला नाही. मग आज जर त्यांच्याकडे त्यांचे डॉक्युमेंट असतील, राहतं घर असेल, तर ॲज it is ते लोक अंगावरच्या कपड्यानिशी जाणार कुठे? तर यासाठी मी प्रस्ताव मांडला, मी मागणी केली, तर त्या सं त्या संबंधित एक अतिशय चांगली गोष्ट घडाली की ज्यांच्याकडे सिटी सर्वेचे रिपोर्ट्स आहे त्यांचं अतिक्रमण किंवा त्यांचं बांधकाम लगेच तोडलं जाणार नाही, त्याच्यावरती काहीतरी फेरविचार होणार.
तुम्ही आंदोलनासाठी सकाळी म्हणजे बसण्याचा जो प्लॅन होता तो एकंदरीत तुम्ही रद्द का केला?
माझं आंदोलन कायम चालू आहे. जिथे जिथे मला वाटतं की इथे प्रॉब्लेम आहे, माझ्या जनतेला माझी गरज आहे, तिथे शंभर टक्के मला हजार लोकांची गरज नाही, मी एकटी बास झाले, त्या ठिकाणी मी तो प्रश्न वाचा फोडण्यासाठी मी तत्पर असते.
एकंदरीत यामध्ये अधिकाऱ्यांनी काय सूचना दिलेल्या आहे, काही माहिती तुमच्यापर्यंत आली आहे का?
हो, अधिकाऱ्यांशी जेव्हा आपण संपर्क केला की अशा अशा पद्धतीने त्यांच्याकडे सिटी सर्वेचे काही डॉक्युमेंट्स आहेत, राहती घरं आहेत, ॲज it is हे लोक जाणार कुठे, तेव्हा काही वेळानंतर अधिकाऱ्यांनी थोडीशी चर्चा केली आणि त्यानंतर मला त्यांनी फोनवरती माहिती कळवली की मॅडम तुम्ही जो प्रस्ताव मांडलेला आहे, तुम्ही जी मागणी केलेली आहे की ज्यांच्याकडे सिटी सर्वेचे रिपोर्ट्स आहेत त्यांचं जी तोडण्याची प्रक्रिया आहे, ज्यांचं राहतं घर म्हणा किंवा जे
प्रतिनिधी अक्षय वायकर.